जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरायाची म्हणजेच मल्हारी मार्तंडाची तळी कशी भरावी याचं प्रात्यक्षिकासहित त्याचं शास्त्र सुद्धा समजावून घेणार आहोत. मागच्या वर्षी सुद्धा मी तळीवरती एक व्हिडिओ तयार केला होता. त्या व्हिडिओला प्रचंड तुमचं सर्वांचं प्रेम मिळालं, त्याबद्दल मी शतशः ऋणी आहे. परंतु मागच्या वर्षीपासून ते या वर्षीपर्यंत आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलच्या दर्शकांमध्ये आणि सबस्क्रायबरमध्ये लक्षणीय वाढ झाली. यामुळे बहुतेक सबस्क्रायबरनी मागच्या वर्षीचा व्हिडिओ बघितला नसेल, म्हणून जे नवीन आहेत त्यांच्यासाठी आणि जुन्या दर्शकांसाठी सुद्धा आम्ही पुन्हा एकदा तळी भंडारी म्हणजेच भंडार आरती कशी करावी, तळी कशी उचलावी, त्यामागचं शास्त्र काय हे संपूर्णपणे या ठिकाणी समजावून सांगणार आहोत. सर्वात प्रथम मी या ठिकाणी खंडोबा देवाची तुम्हाला एकदा पूजा दाखवून देतो. या ठिकाणी ही खंडोबा रायाची फुलांनी व्यवस्थितपणे पूजा आखण्यात आलेली आहे. त्याबरोबरच खंडोबाची वसारी म्हणजेच वारू आणि भंडारी, कोटंबा ह्या वस्तूसुद्धा आजूबाजूला मांडून घेतलेल्या आहे. खंडोबाची ड्युटी प्रज्वलित करून घेतलेली आहे. ड्युटीच्या खाली बुधली ठेवून घेतलेली आहे. ज्यांना मल्हारी मार्तंड दीक्षा असते अशा सर्वांच्या घरामध्ये ह्या वस्तू असतातच. त्याबरोबरच येथे खाली आपण बघू शकतो की 5 विड्याच्या पानावरती 5 खोबऱ्याच्या वाट्या, त्यामध्ये खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड आणि अशा पद्धतीनुसार पंचसुमंगल फळे भरून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीनुसार व्यवस्थित सागर संगीत पूजा मांडून घेतल्यानंतर येथे खाली मी तळीची सुद्धा तयारी केलेली आहे. त्यामध्ये आपण काय काय साहित्य घेतलं हे प्रथम समजावून घेऊया. या ठिकाणी मी खाली घोंगडी टाकून घेतली. तुमच्याकडे घोंगडी नसेल तर कुठलंही पिवळं, काळं किंवा त्या ठिकाणी असणारं रंगीत वस्त्र आपण घेऊ शकतो. शुद्ध वस्त्रावरती किंवा घोंगडीच्या वरती प्रथम विड्याची पानं मी मांडून घेतलेली आहे. चार दिशेला 4 विड्यांची पानं ही मांडली. हे या ठिकाणी असणाऱ्या चतुर्दिशा बंधनाचं प्रतीक आहे. आता या चार दिशेच्या 4 विड्यांच्या बाजूला मी या पद्धतीनुसार 4 नैवेद्य सुद्धा मांडून घेतले. या ठिकाणी खाली हा बाजरीचा रोडगा आहे, त्यावरती वांग्याचं भरीत आहे, त्यावरती बाजरीचाच दिवा तयार करून त्यामध्ये वात लावलेली आहे. तर अशा 4 कोपऱ्यामध्ये एकूण 4 नैवेद्य आणि 5वा नैवेद्य हा मेन सेंटरला ठेवून घेतलेला आहे. अशा पद्धतीनुसार त्यावरती बाजरीचा रोडगा, त्यावरती भरीत, दिवा आणि वात प्रज्वलित केलेली असा संपूर्ण समग्र हा मानपान आहे. एका ताटामध्ये या ठिकाणी मी जी पूजा मांडलेली आहे ती सुद्धा बघूया. 2 विड्याची पानं मांडलेली आहे आणि विड्याच्या पानावरती श्री खंडोबारायाची एक छोटी मूर्ती किंवा टाक ठेवला तरी सुद्धा चालेल. दुसऱ्या विड्याच्या पानावरती आपल्या कुलस्वामिनीची मूर्ती किंवा टाक ठेवावा, म्हणजेच कुलस्वामी आणि कुलस्वामिनी ह्या दोघांच्या मूर्त्या सुद्धा या ताटामध्ये ठेवाव्या. त्या दोघांसाठी सुद्धा 2 नैवेद्य आणि त्यावरती 2 स्वतंत्र दिवे मी मांडून घेतलेले आहे. आणि ज्या व्हिडिओमध्ये मी खंडोबाचं नवरात्र कसं बसवावं हा व्हिडिओ दाखवला होता, त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की खंडोबाच्या समोर एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये भंडारा भरून ठेवावा. तर ही भंडारा भरलेली खोबऱ्याची वाटी म्हणजेच भंडार वाटी मी या ठिकाणी ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता या ठिकाणी मी समोर विडा ठेवला आहे, विड्यावरती सुपारी ठेवलेली आहे, खोबऱ्याचा तुकडा ठेवलेला आहे, हा तांबूल असतो. याबरोबरच नैवेद्याला फिरवण्यासाठी पाणी सुद्धा आहे. धूप दीप यांचा या ठिकाणी उत्तम अग्र देण्यात आलेला आहे. काही फळं सुद्धा मी मांडलेली आहे. सर्वात प्रथम या ठिकाणी हे सांगतो की या ठिकाणी ही जी काही पूजा मांडलेली आहे ही कमी जास्त प्रमाणामध्ये असली तरी सुद्धा चालते. म्हणजे काय, आपण खंडेरायाला अधिकाधिक किती जरी आरास केली तरी ती कमी पडणारीच आहे आणि आपण गरिबीचा साधा त्या ठिकाणी भरीत रोडग्याचा नैवेद्य जरी दाखवला तरी तो मल्हारीला प्रिय राहणार आहे. त्यामुळे माझ्याच्याने जेवढं शक्य होतं तेवढी आरास मी केली. पानं, फुलं, फळं, खोबऱ्याच्या वाट्यांमध्ये एक खणी सामान, विडा वगैरे सर्व मांडलं. परंतु एवढं जर कोणाच्या घरी नसेल तर त्या ठिकाणी आपण फक्त खंडोबाची मूर्ती घेऊन आणि भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवून त्या ठिकाणी साधेपणामध्ये सुद्धा तळी उचलू शकतो. आता या ठिकाणी आपण शास्त्र लक्षामध्ये घेऊया, खंडोबाची तळी नेमकी का उचलली जाते. बघा, खंडोबाने मणी आणि मल्ल ह्या दोन दैत्यासोबत घनघोर युद्ध केलं. या युद्धामध्ये 33 कोटी देवी देवतांनी त्या ठिकाणी खंडोबाला मदत केली. शिवशंकराचा अवतार असणारा आणि पूर्ण भैरव स्वरूप असणाऱ्या ह्या मल्हारी मार्तंड भैरवाने त्या ठिकाणी 6व्या दिवशी मणिमल्लाचा वध करून त्यांच्यावरती विजय मिळवला आणि तो दिवस होता त्या ठिकाणी असणारा मार्गशीर्ष शुक्ल षष्टीचा, म्हणजेच त्याला चंपाषष्ठी असं म्हटलं जातं. आता या दिवशी देवी देवतांनी खंडोबा रायाचा जय जयकार केला, खंडोबावरती पुष्पवर्षाव केला, त्या ठिकाणी सुवर्ण उधळण्यात आलं. या सुवर्णाचाच नंतर भंडारा झाला असं सुद्धा आख्यायिका आहे. परंतु या तळी आरतीला जे काही महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे. तळीमध्ये काय केलं जातं तर ताट जमिनीवर ठेवलेलं असतं. हे ताट हातामध्ये उचलून ते बऱ्याच वेळेला जमिनीपासून आकाशाकडे, जमिनीपासून आकाशाकडे, जमिनीपासून आकाशाकडे या पद्धतीनुसार त्याला त्या ठिकाणी झोकाळे दिले जातात. आणि हे झोकाळे देत असताना ती तळी आरती खालीवर करत असताना विशिष्ट प्रकारची त्या ठिकाणी एक बोली रचना म्हणजेच तळी आरती म्हटली जाते. ती तळी आरती अशी असते: अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, बेंबी हिरा, कमरी करगोटा, अंगावर शाल सदाही लाल, म्हाळसा सुंदरी आरती करी, बानाई सुंदरी आरती करी, देवाला ओवाळी नाना परी, अडकल ते भडकल, भडकल ते भंडारा, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा, सदानंदाचा येळकोट. म्हणजेच काय, स्वतःच्या शरीरामध्ये जे पुरुष तत्व आहे हाच त्याचा अहंकार आहे आणि या अहंकारामध्ये जो वीररस प्रधान मल्हारी मार्तंड निवास करतो अशाचा येळकोट बोला, म्हणजेच त्याचा जयघोष बोला, जय जयकार बोला.
आता जेव्हा ही आरती उचलली जाते तर प्रोसेस अशी असते की सर्व घरातील कर्ते पुरुष त्या ठिकाणी तळी आरती हातामध्ये उचलून वर खाली वर खाली वर खाली करतात. हे वर खाली करण्याचं कारण असं आहे, सर्वात प्रथम आपण शब्द लक्षात घेऊया तळी. तळी ह्या शब्दाचा अर्थ होतो तळ, तळ ह्या शब्दाचा अर्थ होतो तल, म्हणजे तल ह्या संस्कृत भाषेपासून मराठीमध्ये तळ शब्द तयार झाला आणि तळ शब्दाची आरतीपासून तळी शब्द तयार झाला. तल याचा अर्थ होतो पाताळ. जसं की रसातळ आहे, पाताल आहे, अशा प्रकारचे 7 तल ह्या गर्भगृहामध्ये समाविष्ट आहे. 7 तल गर्भगृहामध्ये म्हणजे पृथ्वीच्या अंतर्गत भागामध्ये पाताळामध्ये, 7 तळ हे मनुष्य लोकांमध्ये आणि 7 तळ हे त्या ठिकाणी स्वर्गलोकामध्ये, म्हणजे 7 स्वर्गलोकीचे तळ, 7 पृथ्वी लोकावरचे तळ आणि 7 पाताळातील तळ, अशा पद्धतीनुसार एकूण त्या ठिकाणी 21 तळ तयार होतात. आणि पृथ्वी, पाताळ आणि मृत्यूलोक यांना त्या ठिकाणी खंड म्हणण्यात आलेलं आहे, म्हणजेच पाताळखंड, पृथ्वीखंड आणि आकाशखंड. त्यामुळे खंडोबाची जी आरती आहे, खंडोबाच्या आरतीमध्ये आपल्याला शब्द आढळतात, त्रिखंडामध्ये शोभे स्थान कडे पठारी, येळकोट बोलता भक्त लागले ध्यानी. त्रिखंडामध्ये म्हणजे स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ ह्या त्रिखंडामध्ये असणाऱ्या ज्या सप्त तळ्या आहे, म्हणजे सप्त प्रकारची त्यांची ते रचना आहे, या रचनेमध्ये खंडोबाचा डंका हा अखंड पद्धतीनुसार वाजत आहे. एवढा ह्या मल्हारी मार्तंडाचा खंडोबाचा डंका कशामुळे वाजला, तर त्याने मणिमल्लाचा त्या ठिकाणी वध केला, जनतेला सुख दिलं आणि शंकराने म्हणजेच त्या ठिकाणी भैरव स्वरूपाने स्वतःचा शब्द पाळला आणि मनुष्यांच्या भक्तांच्या कल्याणासाठी तो सतत अवतार घेत राहिला. आणि त्याने वचन दिलेलं आहे की मी इथून पुढेही जेव्हा जेव्हा दुष्ट दुर्जन दैत्य या ठिकाणी जन्म घेतील त्यांच्या विनाशासाठी मी नवनवीन अवतार घेत राहील. आता या ठिकाणी जेव्हा आपण तळी आरती उचलतो म्हणजे तल आरती उचलतो, तर जमिनीवर ठेवलेली तल आरती हे पाताळाचं प्रतीक आहे, म्हणजेच पाताळावरती मल्हारी मार्तंडाचा धाक आहे. ज्या वेळेला ती तळी आरती आपण वरती आकाशामध्ये उचलतो, याचा अर्थ की आकाशामध्ये सुद्धा मल्हारी मार्तंडाचा धाक आहे. आणि ही आरती वर आणि खाली नेत असताना ती आपसुकपणे मधल्या भागामध्ये मिडल स्तरावरती सुद्धा जात असते. याचाच अर्थ की पृथ्वीवरती तर मल्हारी मार्तंडाचा डंका आहेच आहे. याचा अर्थ काय, पाताळ असो, पृथ्वी असो किंवा स्वर्ग असो, जिथे जिथे मणिमल्लासारखे असुर दैत्य तयार होतील त्यांच्या विनाशासाठी हा मल्हारी मार्तंड तेव्हा तेव्हा म्हाळसा राणीसोबत अवतार घेतच राहील आणि दुष्टांचा विनाश करेल. आणि अशा ह्या मल्हारी मार्तंडाचे आम्ही भक्त आहोत. अशा पद्धतीनुसार त्याचे गुणगान गाण्यासाठी, त्याचे शौर्याचे गुणगान किंवा एक प्रकारची कृतज्ञता की आम्ही तुझ्या उपकारामुळे कृतज्ञ आहोत, कृतकृत्य आहोत, यासाठी ही तळी उचलली जाते. एक प्रकारे जसं आपण झेंडावंदन करून राष्ट्रध्वजाला सलामी देतो, त्याच पद्धतीनुसार ही एक प्रकारची मल्हारी मार्तंडाला सलामी आहे, सॅल्यूट आहे. अशा पद्धतीनुसार ही तळी उचलली जाते. हे त्यामागील गुप्तशास्त्र.
आता या ठिकाणी मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती अशी की अनेक कमेंट मला येतात की महिलांनी तळी उचललेली चालते का, किंवा विधवा महिला असेल तर त्यांनी तळी उचलावी का? एका महिलेचा प्रश्न होता की गुरुजी, माझ्या घरातील कर्ते पुरुष वारलेले आहे, मुलं लहान लहान आहे, तर मी तळी उचलू शकते का? तर याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो, हो, विधवा महिला सुद्धा तळी उचलू शकतात. त्या ठिकाणी महिला सुवासिनी असो, विधवा असो, कुमारिका असो, वृद्ध असो किंवा कुठल्याही स्वरूपातील असो, विधवा महिला तळी उचलू शकतात. त्यासोबतच किन्नर समुदाय म्हणजेच उभयलिंगी समाजातील लोकसुद्धा त्या ठिकाणी तळी उचलू शकतात. इथे मी माझे परमपूज्य गुरु परशुराम नानांची थोडीशी माफी मागतो, कारण ह्या बोलण्यामध्ये एक गुरुद्रोह माझ्या हातून नकळतपणे घडतो आहे. तो असा की माझ्या गुरूंनी मला सांगितलेलं आहे, परशुराम नानांनी, की महिलांनी त्या ठिकाणी तळी आरती उचलू नये किंवा महिलांना तळी उचलण्याचा अधिकार नाही. ठीक आहे, जुने सर्व व्यक्ती असंच मानतात, मीही त्याला मानत होतो, परंतु आज आपण 21व्या शतकामध्ये आधुनिक युगामध्ये जगत आहोत. आज आपण आरक्षणामध्ये महिलांना 50% वाटा दिलेला आहे. पुरुषाच्या खांद्याबरोबर खांदा वाढवून त्या ठिकाणी महिलांना आज सन्मान मिळतो, कार्य करण्याची संधी मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झाल्यास खंडोबाच्या कुठल्या फोटोमध्ये आपल्याला खंडोबा देव एकटा दिसतो? अहो, त्याच्या बरोबरीने त्याला सोबत म्हाळसा राणी बसवलेली आहे आणि मणिमल्लाच्या छातीमध्ये जो त्रिशूळ खुपसलेला आहे तो म्हाळसेच्या हाताने खुपसलेला आहे, म्हणजे शक्तीच्या हाताने खुपसलेला आहे. मग खंडोबाच्या सोबत जर घोड्यावरती म्हाळसा राणी विराजमान होऊ शकते, स्त्री आणि पुरुष बरोबरीने लढू शकतात, जसं म्हाळसा आणि खंडोबाने जेजुरी नगरीवरती एकत्रितपणे राज्य केलं, मग आपल्या महिला तळी का नाही उचलू शकत? त्यामुळे मी माझ्या गुरूंची माफी मागतो आणि या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी महिला सुद्धा तळी उचलू शकतात, महिलांनी तळी उचलावी. किन्नर समुदायातील व्यक्तींना सुद्धा तो अधिकार आहे, विधवा महिलांना सुद्धा तो अधिकार आहे. घरामध्ये करता पुरुष नसेल तर सरळ महिलेने डोक्यावरती पदर घ्यावा आणि त्या ठिकाणी परमेश्वरालाच स्वतःचा पती मानून त्या ठिकाणी तळी उचलावी. काहीही अमंगल अशुभ होणार नाही, कारण तो परमात्मा आहे, तो परमेश्वर आहे. परमेश्वराची सेवा करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा अधिकार हा सूर नर आणि किन्नर, नर आणि नारी सर्वांना समसमान आहे. त्यामुळे सर्वांनीच ही तळी उचलावी असा माझा या ठिकाणी आग्रह राहील. पुढचा विषय म्हणजे या ठिकाणी आता आपण ही तळी प्रात्यक्षिकपणे कशी उचलायची याचं तुम्हाला एक प्रॅक्टिकली मार्गदर्शन करतो. परंतु एक आणखीन उपप्रश्न आहे की खंडोबाची तळी उचलत असताना ज्या वेळेला ही तळी हवेमध्ये उचलली जाते तर ही जमिनीवर ठेवत असताना स्वतःच्या डोक्यातील टोपी ही जमिनीवर ठेवून त्या टोपीवरती ही तळीचं ताट ठेवलं जातं. नेमकं हे टोपीवरती का ठेवलं जातं आणि खंडोबाची तळी भरताना डोक्यामध्ये टोपी का असावी किंवा रुमाल का बांधलेला असावा याचंही कारण या ठिकाणी मी स्पष्ट करतो. बघा, आपली ही जी टाळू आहे, आपल्या ह्या टाळूला ब्रह्मरंध्र असं म्हटलं गेलेलं आहे. ब्रह्मरंध्र म्हणजे जो ब्रह्मासोबत स्वतःचा त्या ठिकाणी नातं कायम करते अशी नस. ब्रह्म म्हणजे परमेश्वर, रंध्र म्हणजे नस. ब्रह्मासोबत, ईश्वरासोबत स्वतःचं तारतम्य बाळगणारी नस म्हणजे ब्रह्मरंध्र, म्हणजेच आपली टाळू.
या टाळूमधून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती ईश्वरीय लहरी मनुष्याच्या शरीरामध्ये प्रवाहित होत असतात. परंतु जे उग्र स्वरूपाचे अवतार असतात, जसं की त्या ठिकाणी असणारा बिरोबा आहे, म्हसोबा आहे किंवा खंडोबा आहे, हे उग्र स्वरूपाचे अवतार आहेत. खंडोबाला त्या ठिकाणी मार्तंड भैरव म्हटलं गेलेलं आहे, म्हणजेच तो भैरवाचं एक उग्र स्वरूप आहे. अशा उग्र स्वरूपी भैरवाच्या साधनेमध्ये, उपासनेमध्ये किंवा तळी उचलत असताना त्याच्या उग्र शक्तीचा संचार आपल्या ब्रह्मरंध्रामध्ये होऊन आपल्याला कुठलाही त्रास होऊ नये यासाठी डोकं झाकून घेण्याची प्रथा नाथ संप्रदायाच्या दर्ग्यांमध्ये, अनेक पीर फकीरांच्या दर्ग्यामध्ये आणि हिंदू देवी देवतांच्या उग्र स्वरूपामध्ये आपल्याला आढळते. त्यामुळे नवनाथाच्या स्थानांवरती जाताना डोकं झाकून घेण्याची प्रथा आहे. पीर फकीरांच्या दर्ग्यामध्ये जातानाही डोकं झाकून घेण्याची प्रथा आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या शीख समुदायाच्या गुरुसाहेबांच्या मजारीवरती जाताना सुद्धा डोकं झाकण्याची प्रथा आहे. आणि त्याबरोबरच भैरोबा, बिरोबा किंवा खंडोबा, ज्योतिबा अशा भैरव अवतारी आणि उग्र स्वरूपाच्या शंकराच्या अवताराच्या मंदिरामध्ये जाताना किंवा त्यांची पूजा करताना सुद्धा ब्रह्मरंध्र म्हणजेच टाळू झाकण्याची प्रथा आहे. आता टोपी जमिनीवरती ठेवून त्यावरती ती तळी ठेवणं याचं कारण असं की टोपी म्हणजे राजमुकुट, टोपी म्हणजे राजसन्मान, टोपी म्हणजे एक प्रकारचा गर्व, एक प्रकारची पाटीलकी, एक प्रकारची इनामदारी, हुकुमशाही. तर हे मार्तंडा, हे मल्हारी, हे खंडोबा, माझं जे वैभव आहे, माझी जी पाटीलकी आहे, माझं जे काही संपत्ती आहे, ही सर्व तुझ्या चरणांची धूळ आहे. म्हणून माझी पगडी, माझा मुकुट, माझा ताज, माझी टोपी मी तुझ्या चरणाशी ठेवतो, असं म्हणून त्या ठिकाणी टोपीवरती ही भंडार तळी आरती ठेवली जाते. अशा पद्धतीनुसार तळीचं हे उदात्त शास्त्र आहे जे आपल्या प्रत्येक भारतीयाला आणि खंडोबा भक्ताला माहिती पाहिजे. चला तर मग आता आपण प्रत्यक्षपणे तळी भंडारी कशी उचलायची हे बघूया. आता या ठिकाणी जे नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे याला मी सर्वात प्रथम पाणी फिरवून घेतो, म्हणजेच नैवेद्य तो खंडोबाला अर्पण केल्यासारखा होईल. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. ओम मल्हारी मार्तंड भैरवाय नमः. ओम खंडोबा देवाय नमः. ओम तुळजा भवानी देवाय नमः. महालक्ष्मी सप्तशृंगी भगवती रेणुकाय नमः. ओम काळेश्वरी नमः. ओम यल्हार माणिक उद उद सर्वदेवेभ्यो नमो नमः. नैवेद्य समर्पयामि, उदक समर्पयामि. ओम. आता जेवढे आम्ही इथे बसलेलो आहोत आम्ही सर्वांनी एकामेकांच्या कपाळाला जय मल्हार म्हणून भंडारा लावून घेतलेला आहे, जो खंडोबाचा प्रिय भंडारा आहे, म्हणजे हळद लावून घेतलेली आहे. आणि आता आम्ही सामूहिकपणे या ठिकाणी खंडोबाची तळी आरती उचलणार आहोत. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. आगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा पावमे तोडा, कमरी कोरबटा बेंबी हिरा, अंगावर शाल सदा हिलाल, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवाला ववाळे नाना परी, बानाई सुंदरी आरती करी, देवाला ववाळे नाना परी, अडकलते भडकल भडकलते भंडारा, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका अहंकारा, बोल सदानंदाचा येळकोट. आई राजा उदे देव दे. यानंतर बघा, मी माझ्या डोक्यातील टोपी काढलेली आहे. ही टोपी मी इथे जमिनीवर ठेवली. टोपीवरती थोडासा भंडारा या ठिकाणी चिमूटभर टाकून घेतलेला आहे आणि यावरती आता आम्ही ही जी तळी आरती आहे ती ठेवून घेत आहोत. जशी आता या ठिकाणी जी ही तळी आरती उचलून झालेली आहे, हिचे जे नैवेद्य आहे तर या नैवेद्याचं नंतर काय करायचं हा सुद्धा मोठा यक्ष प्रश्न असतो. तर मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, यापैकी जे दोन नैवेद्य आहे जे मुख्य आपण ताटामध्ये ठेवून त्याचा नैवेद्य देवीला आणि खंडोबाला दाखवला, यापैकी एक नैवेद्य आपण तुळशी वृंदावनामध्ये ठेवावा, दुसरा नैवेद्य आपण त्या ठिकाणी कुत्र्याच्या मुखी किंवा गाईच्या मुखी द्यावा. शक्यतोवर कुत्र्याच्या मुखीच द्यावा, कारण कुत्रा म्हणजेच श्वान हा भैरवाचं वाहन आहे आणि मार्तंड भैरव हा भैरव स्वरूप असल्यामुळे त्याला त्या ठिकाणी कुत्र्याचं वाहन मानण्यात आलेलं आहे, म्हणजे कुत्रा त्याचा प्रिय प्राणी मानण्यात आलेला आहे. तर कुत्रा नसेल मिळत तर गाईच्या मुखी दिलं तरी सुद्धा चालेल. आता या ठिकाणी तुळशी वृंदावनामध्ये नैवेद्य ठेवण्याचं एक दुसरं कारण असं की तुळस म्हणजे सतीवृंदा ही त्या ठिकाणी भगवान विष्णूची प्रिय वनस्पती आहे, तिला विष्णूची अर्धांगिनी सुद्धा मानण्यात येतं. विष्णूची अर्धांगिनी असणाऱ्या तुळशीच्या खाली हा खंडोबाचा नैवेद्य नेऊन ठेवणे याचं कारण असं की असं म्हणतात की द्वारपाल युगामध्ये भगवान श्री कृष्णाला त्या ठिकाणी खंडोबा रायाने एकदा चमत्कार दाखवला होता, म्हणजेच खंडोबा राया हा भगवान श्री कृष्णावरती कोपला होता. या कारणामुळे भगवान विष्णूचा अवतार असणाऱ्या श्री कृष्णाला प्रिय असणाऱ्या तुळशीपाशी खंडोबाचा नैवेद्य ठेवावा. आणि दुसरं कारण म्हणजे हरी म्हणजे त्या ठिकाणी असणारा विष्णू आणि हर म्हणजे भगवान शंकर, हराचा अवतार असणारा म्हणजे शंकराचा अवतार असणाऱ्या खंडोबाचा नैवेद्य हा त्या ठिकाणी शंकराचा प्रिय असणारा देव इष्टदैवत म्हणजेच विष्णू याच्या तुळशीपाशी ठेवलेला सुद्धा चालतो. तर दोन्ही कारणामुळे काहीही समजा, एक तुळशी वृंदावनापाशी, एक गाईच्या किंवा कुत्र्याच्या मुखी. तुळशी वृंदावन जर नसेल तर दोन्हीही नैवेद्य गाईच्या आणि कुत्र्याच्या मुखी दिले तरी सुद्धा चालतात. बाकीचे जे नैवेद्य आहे हे नैवेद्य आमच्या इकडे घरामध्ये खातात, लहान मुलं आवडीनं तो पळवून नेतात. परंतु हल्ली काय झालेलं आहे, लहान मुलांची पिढी थोडीशी आता डेव्हलप व्हायला लागली आहे, म्हणजे थोडीशी जास्तच ॲडव्हान्स मॉडेल झालेली आहे. त्यांना हल्ली आता असे घोंगडीवर ठेवलेले नैवेद्य खायची किसळ वाटते, वास्तविकता आहे. त्यामुळे मग ते नाक मुरके मोरडतात किंवा खाणार नाही म्हणतात आणि हा नैवेद्य फेकून देऊ नये, कारण तिथे मल्हारी मार्तंडाचा अपमान होतो. म्हणून जर कोणी खाणारं नसेल तर हे सर्वच्या सर्व नैवेद्य आपण गाईच्या मुखी द्यावे. गाय नसेल तर तुळशी वृंदावनापाशी ठेवावे, ते नसेल तर सर्व नैवेद्य कुत्र्याला खाऊ घालावे, तेही जर शक्य नसेल तर सरळ वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या विहिरीमध्ये विसर्जन करावे, परंतु पायदळी जाऊ देऊ नये किंवा त्याचा अपमान होऊ देऊ नये. आजच्या ह्या व्हिडिओमधली माहिती सर्वांना नक्की आवडली असेल अशी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला एक प्रश्न सातत्याने विचारण्यात येतो की आंधळे सरांना स्वतः वारू भंडारी आहे का, म्हणजेच मला मल्हारी मार्तंड दीक्षा आहे का? तर हो, या ठिकाणी मी जाहीर सांगतो, या आधीसुद्धा सांगितलेलं आहे, मला मल्हारी मार्तंड दीक्षा आहे, मला स्वतःला वारू भंडारी सुद्धा आहे आणि मला स्वतः वारू भंडारी असल्यामुळेच मी इतरांना त्या ठिकाणी वारू भंडारी दीक्षा देऊ शकतो. या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की जेजुरीगडचे असणारे मुख्य पुजारीची वारू भंडारी सुद्धा माझ्या हाताने झालेली आहे. मग मुख्य खंडोबाच्या पुजारीचीच वारू भंडारी मल्हारी मार्तंड दीक्षा जर मी स्वतः केली तर इतरांना तर मी देणारच. फक्त विषय एवढा आहे की आम्ही नाथपंथी आहोत, ही नाथपंथाची माझ्या कानामध्ये असणारी कर्णमुद्रिका. आम्ही शाक्तपंथी आहोत, त्याचं प्रतीक म्हणून माळपरडी आहे. आम्ही या ठिकाणी मल्हारी मार्तंडाची दीक्षाही घेतलेली आहे. तर माझी वारू भंडारी सदैव मी खंडोबाच्या पायाशी ठेवत असतो, कारण तिचं काम फक्त मला जागरण गोंधळाच्या वेळीच पडतं. इतर वेळेला मी हातात परडी घेऊन किंवा नवनाथांच्या रुद्राक्षाच्या माळा गळ्यामध्ये घालून किंवा खंडोबाचं दाखवण्यासाठी गळ्यामध्ये वारू घालून किंवा इतरांसारखे अंगावरचे कपडे काढून अंगावरती वसाऱ्या मारून घेण्या एवढा रिकाम टेकडा माणूस नक्कीच नाही. माझा भाव हा मनामध्ये असतो आणि परमेश्वर माझ्या आत्म्यामध्ये निवास करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार.